नमस्कार दादा, झालं का जेवण? कसे आहात? हाय हाय दादा, नमस्कार. कसे आहात? झालं का जेवण तुमचं? लाईक डन, धन्यवाद दादा. जेवण झालं का? सर्व सीसीवरल्या ताई दादांचं स्वागत आहे लाईव्हवरती. हो हो, जेवण झाले. ओके. सर्वजण खाली कमेंट करा सर्वजण. दादा, मी लॉंग व्हिडिओ टाकलेले आहे, पाहितले का? कमेंट करा दादा, कशा आहात? सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा, सर्वजण लाईक कमेंट करा.
नाही पाहिले, नाही पाहिले का? पहा दादा, खूप व्हिडिओ टाकले मी श्री स्वामी समर्थ यांचे व्हिडिओ पहा, लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत माझे. सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा सर्वजण. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती, कमेंट करा सर्वजण. दादा, तुमचे खूप छान व्हिडिओ आहेत, मी तुमचे पण व्हिडिओ पाहितले आहेत. आज कोणाचे व्हिडिओ पाहिले नाही. हो का दादा, आज कोणाचेच नाही पाहितले का? उद्या पहा मग, छान व्हिडिओ टाकलेले आहेत. 3 नंबर लाईक, धन्यवाद ज्याने कोणी लाईक केले त्याने. 2 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती, कमेंट करा. तुमचे खूप छान व्हिडिओ आहेत दादा, मी पाहितले तुमचे व्हिडिओ. दादा, तुमचं चॅनल मोनो झाला का नाही? सोयाबीन कापणी चालू आहे. सोयाबीन कापणी चालू आहे का दादा? आता शेतातले कामं म्हणलं भरपूरच कामं असतात. शेतातले कामाने टाईमच भेटत नाही. आता सोयाबीन काढायची, पेरणी परत सुरू करायची. मोनो नाही झाला, मोनो नाही झाला का? अजून किती किती कमी आहे वॉच टाईम तुम्हाला? सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती, कमेंट करा सर्वजण. कसे आहात सर्वजण? भरपूर कमी आहे. हो का दादा, भरपूर कमी आहे का? मी पण दादा पहिल्यांदा लॉंग व्हिडिओ वगैरे टाकत नव्हते, लाईव्ह वगैरे घेत नव्हते, फक्त शॉर्ट व्हिडिओ, त्यामुळं माझा पण भरपूर कमी आहे. दादा, शेतामध्ये काम करताना ना लाईव्ह चालू करून ठेवायचा. जर तुम्हाला अचानक चालू करून नुसता ठेवला तरी चालतं. ते जेवढे आपल्या सीसीवरती वर ॲड होतात ना, त्या लोकांचा वॉच टाईम भेटतो आपल्याला. शेतात जर कधी टाईम नसेल ना भेटत, असं लावून ठेवायचं फक्त, चालू करून ठेवायचा मोबाईल फक्त. सर्वजण खाली सीसीवरून सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा, लाईक कमेंट करा सर्वजण. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. उद्यापासून दादा असं चालू करून ठेवायचा फक्त. बघा, तुमचा वॉच टाईम लगेच वाढेल पटपट.
सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा सर्वजण. दादा आहेत का गेलात कमेंट करा. झाली का आता तुमची सोयाबीन काढून दादा? सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक कमेंट करा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी. दादा कमेंट करा, आहेत का गेलात? भरपूर कमी आहे. सोयाबीन काढून झाली का दादा तुमची? कमेंट करा. 4 नंबर लाईक, धन्यवाद. ज्याने कोणी लाईक केले कमेंट करा. लाईक केली मला कसं कळणार कोणी लाईक केले तर? कमेंट करा सर्वजण. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती, कमेंट करा. कोण कोण माझे व्हिडिओ पाहते कमेंट करा, मला कळू द्या कोण कोण माझे व्हिडिओ पाहताय ते. कमेंट करा सर्वजण. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. 5 नंबर लाईक, धन्यवाद. ज्याने कोणी लाईक केले मनापासून तुमचे आभार आहे. कमेंट करा. कमेंट नाही केले तर मला कसं कळणार कोणी चॅनलला लाईक केले तर? झाले सर्वांचे जेवण? कमेंट करा. हाय हाय ऋषाल दादा, कशा आहात? झालं जेवण तुमचं? कमेंट करा. ऋषाल दादा कमेंट करा, झालं जेवण? कशा आहात? 6 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून तुमचे आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? जेवण झालं सर्वांचं? कमेंट करा. ऋषाल दादा कमेंट करा.
नमस्कार सर्व ताई दादांना, कमेंट करा सर्वजण कशा आहात? लाईक कमेंट करा. स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. कमेंट करा सर्वजण. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा सर्वजण कशा आहात? झालं जेवण सर्वांचं? ऋषल दादा कमेंट करा, आहेत का गेलात? ज्ञानेश्वर दादा कमेंट करा, आहेत का गेलात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालं सर्वांचं जेवण? कशा आहात सर्वजण? कमेंट करा. स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लॉंग व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा सर्वजण कशा आहात? झालं सर्वांचं जेवण? श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा कशा आहात सर्वजण? झालं जेवण? सर्व ताई दादांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा सर्वजण.
नमस्कार मंडळी, झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करा. सर्व ताई दादांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कशा आहात सर्व? सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घ्यायचं असेल तर सर्वजण कमेंट करा श्री स्वामी समर्थ. कोणाला जर स्वामींचे गोड स्वप्न पाहायचे असेल तर नक्कीच कमेंट करा. फार तुमच्या नक्कीच स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ येतील. सर्वजण कमेंट करा श्री स्वामी समर्थाशी.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा सर्वजण. झालं सर्वांचं जेवण? कशा आहात सर्वजण? कमेंट करा.